शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, अं, आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. आज त्यांनी जवळपास अं, दहा टन अं, आपलं ग्रीन शाईन घेतलंय आणि ते कंटिन्यू वापरतात. त्यांच्यासोबत त्यांचा परिचय पण घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, तुमचं नाव सांगा ना, परिचय द्या ना.
माझं नाव गणेश अण्णासाहेब शिंदे, राहणार केसापूर,
तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
तालुका राहुरी.
तर तुम्ही हे ग्रीन शाईन वापरता आपलंवालं?
हो.
जवळपास किती वर्षापासून वापरता?
सहा पाच सहा वर्ष झाले.
पाच सहा वर्ष झाले तुम्ही कंटिन्यू ग्रीन शाईन वापरता.
कंटिन्यू वापरतो.
आतापर्यंत तुम्ही कोण्या कोण्या पिकाला घेतलंय ते?
वांगे, डाळिंब, ऊस, कांदा.
वांगे, डाळिंब, ऊस, कांदा, कपाशी.
कपाशी.
कपाशीला पण तुम्ही घेतलंय. तर तुम्हाला एकंदरीत कसे रिझल्ट वाटले आतापर्यंत?
याचे फार सुंदर रिझल्ट आहे.
फार सुंदर रिझल्ट आहे. म्हणजे तुम्ही रासायनिक खतं आतापर्यंत जे वापर
रासायनिक रासायनिक खताला पर्याय एवढाच उरलेला आहे आता सध्या.
रासायनिक खताला, तुमच्या म्हणणं रासायनिक खताला पर्याय एवढाच उरलेला आहे. तुम्ही रासायनिक खताला पर्याय म्हणूनच वापरलं इथे.
हो.
तर खरंच तुमचे रासायनिक खत कमी झाले का?
भरपूर कमी झाले.
किती टक्के कमी झाले ते?
जवळजवळ आम्ही पन्नास साठ टक्के, सत्तर टक्के म्हटलं तरी रासायनिक खतं कमी केले आणि त्याच्यातच तुमची सर्वोदय ॲग्रो याचीच डीएपी सुद्धा वापरतोय आम्ही तीच.
डीएपी सुद्धा वापरता ग्रीन शाईन मध्ये?
तीच.
डीएपीच काम होतं का तुमचं?
हो.
शंभर टक्के रिझल्ट चांगले भेटले तुम्हाला.
रिझल्ट एकच. दोन रिझल्ट चांगलेच आहे.
म्हणूनच तुम्ही आता हे दहा दहा टन तुम्ही मटेरियल घेता. आता वापरली तर दहा टनाची थप्पी होती. आता आता हे कांदे आहे आपलेवाले. कांदे तुमचे अजूनही स्टोअर केलेले कांदे आहे. कलर म्हणजे असा एक सारखा कलर आहे अजूनही. जवळपास किती कांदे होते तुमचे? वीस एकर होते. याला कसे डोस घेतले तुम्ही?
याला प्रथम तर ग्रीन शाईन रोपालाच वापरलेलं होतं.
हा.
त्यानंतर परत र- कांदा लागवडीच्या वेळेस.
लागवडीला पण लागवडीला पण घेतले.
हो, आणि त्यानंतर तुमचेच रिबॉन चार्जेस ते औषधं मारले.
औषधं मारले. कांद्याची क्वालिटी कशी वाटते आज? टिकाला कसा वाटते आज?
चांगली. नाही, खराब नाही काहीच.
आणि कलर पण असा एकदम अं, टिकून आहे कलर. सड आता का चांदा काय अं, खोलणं चालू आहे आता. चाळ तुमची असं बाहेर काढणं तर सड किती प्रमाणात दिसते ते?
सड नाही, सड काही नाही.
काहीच नाही ना?
नाही.
एकंदरीत काय वाटलं तुम्हाला घेऊन?
छान आहे, चांगले आहे.
चांगलं वाटलं ना?
चांगले.
समाधान. शेतकरी बंधूला काय सांगाल तुम्ही तुमच्या?
शेतकरी बांधवांना एकच सांग सांगू इच्छितो का जी जास्तीत जास्त ग्रीन शाईन वापरा.
वापरलं पाहिजे. काळाची गरज झाली ते. काळाची गरज अशी झाली का रासायनिकचे भावाचं म्हणण्यापेक्षा आपली जमीन कुठं चालली, आपल्या जमिनीला जर पूर्ववत आणायचं असेल तर ग्रीन शाईन शिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
आणि ग्रीन शाईन वापरून तुमच्या उत्पादनात काही फरक पडला का कमी जास्त?
वा- उत्पन्नात उत्पादनात अं, रासायनिक आणि ग्रीन शाईनच्या उत्पादनात फरक काही नाही, परंतु रासायनिक माग जो खर्च, आज बॅग अठराशेला आहे, आज ही बॅग सहाशेला आहे.
हा. बरोबर.
म्हणजे सावित्री अठरा याच्यात तीन तीन बॅग मध्ये आणि आणखीन एक बॅग एक्स्ट्रा केली तर डोस पुरा होतो एकरी.
हा. बरोबर. डोस पुरा होऊन जाते एकरी.
एकरी चार गोण्या पुष्कळ झाल्या.
चार गोण्या पुष्कळ झाले एका टाइमला. चार गोण्यामध्ये एकदम टॉप रिझल्ट भेटतो.
हो.
ऊसाला कसे रिझल्ट वाटले तुम्हाला?
ऊसाला छान रिझल्ट आहे.
छान रिझल्ट आहे ना?
हो.
म्हणजे एकंदरीत तुम्ही कुठलंही पीक असो, ग्रीन शाईन शिवाय करत नाही.
नाही करेल.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बावीस सदुसष्ट चौतीस.
चालेल, धन्यवाद.